मुलांनो, मी तुम्हाला शैक्षणिक कोडे विचारणार आहे, तर तुम्ही त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. सुरुवात करू? रस्ता आहे पण वाहने नाहीत, घरे आहेत पण माणसे नाहीत.
नकाशा.
नकाशा, बरोबर, उत्तर बरोबर. एका म्हाताऱ्याला बारा मुलं, काही लहान काही मोठी, काही तापलेली काही थंड.
वर्ष.
वर्ष म्हणजेच वर्षातील वर्षातील महिने.
दिवस. महिने.
हम्म बारा मुलं म्हणजे बारा महिने, बरोबर.
बारा महिने.
अशी कोणती गोष्ट आहे जी एक मुलगी लग्नाआधी घालू शकत नाही?
मंगळसूत्र.
मंगळसूत्र. कोकणातून आला एक भट, त्याला धर की आपट. नारळ. अशी कोणती गोष्ट आहे की जी बोलताच तुटून जाते?
मऊ.
मौन. असे काय आहे जे लोकांशी कधी भांडत नाही तरी सुद्धा लोक त्याला जोर जोरात मारतात?
ढोल.
ढोल, बरोबर. अ, अशी कोणती जागा आहे जिथे जाताना लोक शंभर शंभर जातात आणि येताना एकशे एक येतात?
वरात.
वरात, बरोबर. असा कोण आहे जो बिना पायाचा धावतो आणि कधीच परत येत नाही?
वेळ.
वेळ, बरोबर. पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो.
Bus conductor.
बसचा कंडक्टर, बरोबर. अशी कोणती रूम आहे ज्याला ना खिडक्या ना दरवाजा?
मशरूम.
मशरूम. मशरूम अशी रूम आहे की ज्याला खिडक्याही नाही दरवाजाही नाही. काय करतो मशरूमचा आपण? खातो, बरोबर. अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही?
ज्ञान.
ज्ञान, बरोबर. ज्ञान ही अशी गोष्ट आहे की जो आपण
चोर
ग्रहण करतो पण चोर मात्र ती चोरी करू शकत नाही. बिना तेला तेलाने मी जळतो, प्रकाश पसरवतो, अंधार दूर करतो, ओळखा पाहू मी कोण?
सूर्य.
सूर्य, बरोबर. तीन अक्षरात अक्षरांचे माझे नाव, वाचा उलटे किंवा सरळ, मी आहे प्रवासाचे साधन.
जहाज.
जहाज, बरोबर. पृथ्वीवर एकच तळे की ज्यात दोनच रामफळे?
सूर्य आणि चंद्र.
सूर्य आणि चंद्र. मुकुट माझ्या डोक्यावर, जांभळा झगा अंगावर.
वांग.
वांग, करेक्ट.
पाणी नाही, पाऊस नाही, रान कसं हिरवं, कात नाही, चुना नाही, तरी तोंड कसं रंगलं?
पोपट.
हम्म पोपट, बरोबर. दोन अक्षरात सामावले माझे नाव, मस्तक झाकणे माझे काम, ओळखा पाहू मी कोण?
छत्री.
नाही.
टोपी.
टोपी, बरोबर. एवढंसं कार्ट घर कसं राखतं?
कुलूप.
कुलूप. तिखट मीठ मसाला, चार शिंगे कशाला?
लवंग.
लवंग. वाकडे तिकडे पाय, नदीकाठी दिसतो, हळूच आपल्या बिळात घुसतो. खेकडा. असे काय आहे जे काही दिवसांनी पांढरे होऊन जाते? आधी असते काळे, नंतर पांढरे होऊन जाते, असे काय? केस. केस, बरोबर. दात आहे पण चावत नाही.
सुई. क कंगवा.
कंगवा. सुईला दात असतात का रे? तीन जण वाढायला, बारा जण जेवायला.